ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज गुरुवारी चंद्रपूर शहरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. ओबीसी योद्धा रवींद्र टोंगे यांनी चंद्रपुरात 11 सप्टेंबर 2023ला अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. तेव्हा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ओबीसी मंत्री, प्रधान सचिव यांच्या उपस्थितीत दिनांक 29 सप्टेंबर 2023 रोजी मुंबई सह्याद्री सभागृह येथे राष्ट्रीय ओबीसी महासंघ पदाधिकाऱ्यांसोबत संपन्न झालेल्या बैठक झाल्यावर 30 सप्टेंबर 2023ला त्यावेळचे उपमुख्यमंत्री, आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींच्या प्रलंबित मागण्या तात्काळ मार्गी लावण्यात येतील असे लिखित आश्वासन चंद्रपुरात येऊन रवींद्र टोंगे यांचे अन्नत्याग आंदोलन सोडतेवेळी दिले होते. परंतु त्यापैकी काही मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. त्यात बिहारच्या धर्तीवर जातनिहाय सर्वे करण्यात यावा, ओबीसी विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग सुशिक्षित बेरोजगार व्याज परतावा कर्ज मर्यादा 15 लक्ष करण्यात यावी, ओबीसी मुलांना भारत सरकार स्कॉलरशिप 100 करण्यात यावी, क्रिमिलेयरची उत्पन्न मर्यादा 15 लक्ष रुपये करण्यात यावी, आरक्षणाची 50 मर्यादा रद्द करण्यात यावी, ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात यावा इत्यादी प्रलंबित मागण्यांना घेऊन आज चंद्रपूर शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं हे आंदोलन 20 फेब्रुवारी रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यात कलेक्टर ऑफिसच्या समोर एकाच वेळेस होऊ घातलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व राज्य सरकारकडे काही मागण्या आहेत आणि काही मागण्या केंद्र सरकारकडे आहेत. ज्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाची या अगोदर सरकारसोबत जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सरकारने आम्हाला आश्वासित केलं होतं की काही मागण्या ह्या लवकरच पूर्ण केल्या जाईल. अशा ज्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन सरकारने दिलं, परंतु अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही, म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे हे आंदोलन करण्यात येत आहे. पहिली मागणी आमची राज्य सरकारकडे अशी आहे की राज्य सरकारने बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील ओबीसींचा सर्वे करावा आणि ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी. त्याचबरोबर स्वाधार योजना आहे जी मुलांना, ओबीसी मुलांना, VJNT मुलांना, विशेष मागास प्रवर्गातील मुलांना स्वाधार योजना लागू करावी आणि त्या विद्यार्थ्यांचं शिक्षणासाठी त्यांची थोडेसे द्वार मोकळे करावे. त्याचबरोबर विजाभजाचे जे ओबीसी आणि इतर मागासवर्ग प्रवर्गाचे विद्यार्थी आणि तरुण बेरोजगार आहेत त्यांना व्याज परतावा 15 लक्षपर्यंतची करावी ही देखील आमची मागणी आहे. त्याचबरोबर ओबीसीचे जे विद्यार्थी या महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेत आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना 100% स्कॉलरशिप लागू करावी. त्याचबरोबर केंद्र सरकारकडे आमच्या मागण्या आहेत की पहिली मागणी, केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना ओबीसीची तात्काळ करावी ही मागणी आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये देखील राज्याच्या अनुषंगाने केंद्रीयामध्ये ओबीसी मंत्रालय स्थापन करावे ही दुसरी मागणी आहे. नॉन क्रिमिनलची मर्यादा अजून 7 वर्ष झाले अजूनपर्यंत वाढली नाही, ती नॉन क्रिमिनलची मर्यादा वाढवण्यात यावी. त्याचबरोबर इतर सर्व मागण्या ज्या केंद्र सरकारकडे आम्ही दिल्या आहेत त्या सर्व मागण्याची पूर्तता व्हावी यासाठी हे आंदोलन, धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे.